हा तर गुड मॉर्निंग भाई लोक और भाई लोग के नाम आने हुए बहन लोग. भाई आजचा विषय कसा आहे भाई, आज आहे सॅटर्डे आणि आज मी परत एकदा चाललो आहे साहेबांसोबत ब्लॉग करायला. भाई back to back back to back vlog येतात. ते मी आत्ताच 3 ब्लॉग सोडले. कालच मी नाही काय विंटेज कार आणि कलेक्शनचा ब्लॉग सोडलेला आहे स्पोर्ट्स कारचा. जाऊन फटाफट बघा. नाही काय बोलतो भाई, क्रेझी शीट चालले बॅक टू बॅक, कळतच नाही कसले ब्लॉग येतात ते. बघू मागे तुम्हाला दिसतंच आहे भाई, मध्ये मध्ये अशी लाईट येते. ऑफकोर्स 7 वाजलेले मॉर्निंगचे आणि गुड मॉर्निंग सर्वप्रथम तुम्हाला. भाई काय सीन, आता 6 वाजता उठलो, आता फटाफट जातो, लेट झालं मला 7ला भांडूप स्टेशनला पोचायचं होतं. बट बघू आता स्टील काय सीन काय नाही, फटाफट पळतो, साहेबांसोबत भेटतो, तोपर्यंत स्टे ट्यून. गुड मॉर्निंग. तुम्ही बघू शकता पद्धतशीर मी आता भांडूपला आलेलो भाई. 7ची प्लॅनिंग होती बट भाई बघा आपली गँग आलेली, आपला न्यू मेंबर रोशन परत परत I think so next ब्लॉगमध्ये पण दिसेल, काय माहीत नाही आपल्याला.
ये असं इकडे
काय बोलतो रोशन?
दिसेल भाऊ.
येईल आता मेंबर वाढलेले आपल्या ग्रुपमध्ये. सो बघू आता लेट झालाय, 7ची प्लॅनिंग होती, आता काय माहीत काय सीन. आता 2 प्लॅन ठरलेले, खोपोली आणि एक भाई मुंबई साईडला. आता ठरलंय मुंबई साईडला जायचं म्हणून, तर सो बघू आता चाललोय मुंबईला, भेटतो कोणते कोणता काय स्पॉट तो कळेलच, तोपर्यंत स्टे ट्यून.
बोल ना तुला एक लेट झाली की दुसरी लगेच येते.
चला आता जास्ती बोल नका, चढायचं काम करा. चलती का ना रेलगाडी काय? थांबा ना, डब्बा तर येऊ द्या. हा बघा, चढा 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 चढा, चढो जल्दी.
मग मला मी त्याच्या अगोदर ती गाडी होती व्हॉट्सअप त्याला पाठवलं आणि
असा झाला. येस गाव येस. उतरा उतरा उतरा, let's go. पुन्हा एकदा चंपा सृष्टी. हो थांबा आता इकडे. मित्रांनो तुम्ही बघू शकतात मी पुन्हा एकदा नाही काय वाळकेश्वरला आलेलो आहे चंपा सृष्टीच्या इकडे.
तुला हात खाली यायला आम्ही कसं तिकडे होय, हात खाली कर.
हात खाली करू म्हणजे माझे केस तर नीट होऊन द्या ना मग.
हा, आम्ही पण दुसरे पाहिजे ना भाऊ, तुझे मित्र आहेत ते. अच्छा, ठीक आहे, चला चला.
चला ना तुम्ही परत एकदा कुठे आलेलो आपण साया सायगा परत आता आम्ही बाणगंगा तुम्ही बघितली ना ऍक्च्युली, आम्ही तिकडे चाललो आता.
वाळकेश्वरला आलोय, बाणगंगेला चाललोय.
फुल मजा आता भाई. ए मंदिर कुठे?
ते पुढे आहे रे.
मला हेच वाटलं, हे नाही.
नाही, ते जैन मंदिर आहे.
चला आता आता मंदिरात जाऊन यायचं, बघू आता मंदिरात दर्शन घेतो, मग बाणगंगा आपण बघूया.
हा जा ना पळायचं.
बाणगंगा मी तुम्हाला दाखवली नव्हती, त्या मला सीझन थोडा वेगळा होता ना. आता बाणगंगा बघूया. तोपर्यंत जुडून राहा आणि फटाफट व्हिडिओला लाईक करा नाही का, आणि सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत स्टे ट्यून. हे बघा तुम्ही बघू शकतात, मी जेव्हा चंपाषष्ठीच्या टायमाला आलेलो, हे बघा हे ते मंदिर आहे वाळकेश्वरला खंडोबाचं. आता इथे आम्ही थोडं दर्शन बिर्शन घेतो आणि मग परत तुम्हाला पुन्हा एकदा भेटू.
ते म्हणला.
तर तुम्ही बघू शकतात भाई, दर्शन बिर्शन आमचं आता झालेलं आहे. हे बघा पुन्हा एकदा तुम्ही बघू शकतात वाळकेश्वरचं खंडोबा मंदिर. त्या टायमाला मी चंपाषष्ठीला इथे आलेलो. परत पुन्हा एकदा चेहरे पण बघून घ्या, इथेच आम्ही थांबलेलो. त्या टायमाला खूप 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 गर्दी असते, खूप म्हणजे खूप. आणि आता इथून आम्ही चाललेलो आहे बाणगंगेला. तुम्हाला बाणगंगा पण मी दाखवतो. बाणगंगा मी दाखवली नव्हती त्या टायमाला, कारण की आमचे दुसरे पण प्लॅन होते नाही का. आपण कोण स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो ना आपण, हा गगनगिरी स्वामींच्या मठामध्ये गेलेलो, त्यामुळे कसं आम्ही दाखवू शकलो नाही.
हा वरती गगनगिरी महाराज.
आता बाणगंगा तुम्हाला दाखवतो, चला स्टे ट्यून. चला चला रस्ते बघा, आम्ही आता इथून बाणगंगेला चाललेलो आहे. फक्त रस्ते बघा, असं वाटते कुठेतरी आपण गावी मंदिरामध्ये आलेलो नाही काय. रस्ते बघा, तुम्हाला मी थोडंसं मागचं पण दाखवतो. हे बघा, असं वाटते वणीला आलेलो आहे. बघू आता इथून अजून थोडंसं चालत जायचं आहे. बघू काय सीन, जवळच आहे थोडं, इथून पुढे गेल्यावरतीच आहे, काय सीन नाही, लवकरच बघायला भेटेल. पण पहिले आधी चालत जावं लागेल आपल्याला नाही का, असा विषय. थोडंसं फक्त थोडंसं let's go, थोडंसं. हे बघा मी तुम्हाला दाखवतो. आले आले बाणगंगा आलेली आहे. हो या ना. हवा कोण आहे, बोका कोण आहे? ए बोका चोदो, बोका चोदो बघा कसा बघतोय हो.
चाललाय बघ अब्बू. अरे
नाही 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 सॉरी. ते बघ इथे कोणतरी राहतो इथे, तुम्हाला तो कोणी घेऊन आलेला त्या रात्री सगळ्यांना आणि सगळ्यांना बाणगंगेचं तुम्ही बघू शकता दर्शन.
हा हा.
या ना. अहो तसं फिरून ये,
आई तसं तिकडून ये. तसं तिकडून पण आहे ना.
या इथून पण या, या बघा. अहो इथून दगड तुटलेले, तुम्ही कसे येणार इथून? बघा
ते इथे गंगा उत्पन्न केली होते.
हा, अरे इथून येला पकड, यांना पकड, यांना जमणार नाही.
हा समजलं काय? तू असं याच्यात जाऊ नको. घाबरतो
तर पद्धतशीर नाही का, मी बाणगंगेला आलेलो, तुम्ही बघू शकतात.
काय बोलतो काय बोलतोय तू?
Let's see bro. बघा असं काहीतरी लोकेशन आहे. हे तुम्हाला दाखवायचं होतं चंपाषष्ठीच्या टायमाला, पण मी दाखवू शकलो नाही. पुरा बॅकग्राऊंड बघा, असं वाटतंय भाई फुल वाराणसी.
फुल वाराणसी. थांबा मी तुम्हाला खाली जाऊन पण दाखवतो. तर बघा असं काहीतरी लोकेशन आहे, बघू शकता किती सुंदर वाटतंय. आणि मला यकीन पण नाही की अशा गोष्टी मुंबईमध्ये पण आहेत. आई शपथ काय सांगू तुम्हाला, असं वाटतं कुठेतरी गावी बिवी असा सीन आहे काहीतरी, बट भारी सीन आहे. इथं तुम्ही आलं पाहिजे भाई, मस्त आहे एकदम. बघू शकता रिटर्न तुम्ही बाणगंगा. इकडची अशी मला स्टोरी एवढी माहीत नाही, पण एवढं मला माहिती आहे या स्टोरीमध्ये की इथे रामाने बाण मारला होता, त्यामुळे हे जे जलस्थान आहे ते निर्माण झालं होतं, एवढंच मला माहिती आहे. बाकी स्टोरी तुम्ही नाही का, मला पण गुगलवरूनच कळालेली, तर तुम्ही गुगलला सर्च करून बघू शकता. तुम्हाला थोडं दुसऱ्या साईडचं दाखवतो. हे बघा, थोडं मी या साईडला आलेलो, हे बघू शकता तुम्ही. हे थोडं मी पायरी साईडला नाही का आलेलो, तेव्हा ते लोक नुसते पळापळी चालू त्यांची. हे म्हणजे बोलतात ना पुरी गल्ली फिरून आले तुम्ही लोक.
हे जे आहे ना वेडाच काय, हे मेन ओरिजिनल पायरी आहे.
तिथे खाली खाली तर या ना, मग खाली तर या,
कुठे काय आहे वेड्यासारखा? हा जाऊ ना पाण्याचा.
शुद्ध व्हाल तुम्ही जरा या. शूज घातलेत म्हणजे सॉक्स घातले म्हणून पाण्यात जात नाही, बट पाणी दाखवतो तुम्हाला. This is the Banganga look. हे मी सगळं रीलमध्ये बघितलं होतं, पण आता एकदम रिअल वाटतंय. हा इथून बघा, इथून त्याचा लुक वाटतोय वाराणसी टाईप. आणि बदकं बितकं थोडा माहोल बनतोय. तुम्ही या पाण्यामध्ये मासे बघू शकतात. थांबा मी जरा हे पकडा जरा, नाही तर मी डायरेक्ट पाण्यात जातो. तसं पोहता येतं, दोन टोरे आपल्याला.
ते गेला किती आवाज करणार तर जाणारच ना.
सगळे मासे कळती, सगळे मासे पळाले.
बोले राम होता.
त्यांना बरं पाण्याच्या आतमध्ये माझा आवाज येतोय.
अरे ते ना वासाने कळतं.
गप बसा.
हा आगलाय नाही सकाळपासून.
आता तुम्ही कसे बोलले, तुम्हाला लपडे करायचे का इथे? लपडे. अरे बघा डॉन, डॉन म्हणतात डॉन. <laughs> बदक बघा, बदक बघा, बदक बघा इकडे बदक पण आहेत भाई, ऑल व्हरायटीज बदक आहेत. हा तर ओरिजिनल वाटतोय बदक. चाले मला भीती आहे लोक चावायचे. ते जरा पूजा बिजा चालवली आहे. इथून थोडा लुक बघा. हे बघा, हे बघा बदक. चला आता बदक बघा, बदक. तर हे साले राऊत साहेबांनी ते जरा पुढे गेला. बदक बघा, बदक बघा, हा काय करतोय ह्यालाच माहिती आहे याचं. इकडे पण बघ, इथे तर कसले मोठे मोठे बदक आहेत, लाईनीत आहेत सगळे. इथे पण बसलेले आहेत. तर ते लोक माझं म्हणणे ते लोक थोडे पुढे गेले चालत. मी बोललो थोडे व्हिडिओ काढत आणतो पद्धतशीरमध्ये, नाही काय पण सही आहे, ओरिजिनल वाटते एकदम ओरिजिनल भाई. असं मुंबईत या इथे व्हिजिट करा भाई. वन साइड आहे इथं फोटो पण, इथे सगळे फोटो विटो शूट करतात आहेत. तर तुम्हाला तिकडे दाखवू शकतो. हे बघा इकडे फोटोशूट चालू आहे. इकडे पण कोणती I think celebrity ती व्हिडिओ काढते दिसतात. पद्धतशीर काम चाललेलं आहे. आता बघतो आता मग परत आता दुसरा पण शॉर्ट आहे हँगिंग गार्डन, तो पण काढायचा आहे. तो पण आता बघू. आता इथे थोडं बसलो बिसलो आम्ही, थोडं चिल वाटलं वातावरण, तर जातो हँगिंग गार्डनला, तिकडे भेटू. तोपर्यंत स्टेट. तुम्ही बघितलंय तशी बाणगंगा आम्ही फिरून आलोय. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं का मी पार्कला जाणार आहे, तर कमला नेहरू पार्कला आम्ही आलेलो आहे, हे बघू शकतात. चला आता जायचं वरती.
येस,
चला तुम्हाला मी आता दर्शन देतो कमला नेहरू पार्कचे. इथे मी मला वाटतं आलोय मित्रासोबत.
मैत्रिणीसोबत.
नाही हो, मित्रासोबत आलोय मी इकडे.
तो मुकेश अंबानीचा बंगला नाही.
हा वाटतं बघा फर्स्ट भले तुम्ही आले असतील पण तरी पण तुम्ही आत्ताचा लुक बघू शकतात. अरे इकडे आलो इकडे मित्रासोबत आलोय.
इथे तू आलेलं इथे
इथे फोटोशूटला आलोय मी
नाही.
काय असा बोलतोय असा काय आलता.
इकडे. मी आलोय.
वाय टू टॉयलेट जात आहे.
आहे आता भरपूर आहे इथे, काय प्रश्न नाही.
आता टँकी खाली आहे ना भरायला.
टाकी खाली आहे.
हा बघा काय.
मस्त फुलं आहेत बघ ना, हे दाखव ना, फुलं दाखव ना. हे काढ ते तर बोलते आता कसं मनापासून बोलला बरं वाटतं.
माझा फोटो काढ ना.
<laughs>
हे इथे वरण करते रे.
थांबा थांबा. तर तुम्ही बघू शकतात कमला नेहरू पार्क, चारी बाजूने नुसतं हिरवंगार आहे आणि फुलांनी भरलेलं आहे.
अलग अलग वेगवेगळ्या व्हरायटीचे फुलं आहेत. टोळी खाते अंतर्गत.
अरे आहे नुसतं ऍक्टिंग करतोय वाटतं. काय बोलणार आहे काय? छे. अरे अगं तर खरोखर नुसतं ऍक्टिंगच करतोय.
बंद केली व्हिडिओ भाई.
नाही, चालूच आहे.
आता फर्स्ट क्लिप झालेली आहे, आता दुसरी क्लिप दाखवतो तुम्हाला. चला भाई लोक बघितलं भाई, आता अशी अशी काहीतरी रील येणार आहे. आता अजून एक पार्ट आहे तो पण दाखवतो, जरा थांबा, शूट बाकी आहे जरा. ठीक आहे करा आता, काय कट नाही, कट करा. थांब थांब, तसं चालू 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 पाहतो आता. अरे ते जायला खायलाच नाही काय, शाना बनवलं वाटतं त्याने मला. शी फालतू गेली. बघ कसं तुम्ही परिसर बघा, एवढं एवढं निसर्गरम्य वाटते ना, शपथ जाम मजा येते. तुम्ही फक्त नुसतं ग्रीनरी आणि डिझाईन लावले, खूप भारी भारी वाटतंय. अरे इकडे काय चाललंय? अगं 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 बाई काय चाललंय?
काय नाही.
अगं बाई म्हणतात पाहिजे होतं रे, त्याला बोलता येतं रे, आपल्याला बोलता येत नाही.
बोल ना, तसं काही नाही.
बघा फक्त, अरे प्रॉपर फॉरेनर आहेत ते. येड भगवाला आपल्या बापाचा काय जात आहे.
सिक्रेट आहे.
ते नेपाळी शूट चालू आहे कुठे? <laughs> तुम्ही भाई लोक बघू शकता इथं. आता आम्ही आलो नाही, आत्ताच आम्हाला असं सीन झाला की इथे आपण रील शूट करूया म्हणून, तर आम्ही रील शूट करतोय. बघा ही बात येईल ती रील तुम्हाला, इथे फक्त बघून ठेवा. हवा कॅमेरामॅन आपला रोशन, आणि हे थोडेसे हे झालेत कॅरेक्टरमध्ये, आणि मी पण कॅरेक्टर घेत. मित्रांनो तुम्ही बघू शकतात आमचा शूट झालेला आहे. आता कसं काय अजून एक नाही ना, तुम्हाला मी शूट पण दाखवला असता, बट रील येणार आहे, याची रील येणार आहे. आणि अजून एक शूटचा रील शूटचा प्लॅन आहे, अचानक भयानक झालेला, तो मी I think so record करेल, काय माहीत जमतं की नाही बघतो मी.
आता आम्ही चाललोय दुसऱ्या गार्डनमध्ये. कोणत्या गार्डनमध्ये चाललो आता आपण?
सेकंड पार्ट म्हातारी बोट,
हँगिंग गार्डनचा सेकंड पार्ट आहे. म्हातारीचा बूट तुम्हाला माहितीच असेल. तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहे, तर तिकडे जातो आणि बाकीचं जे पण शूट आहे किंवा ते गार्डन ते तुम्हाला दाखवतो.
लहानपणापासूनची आठवण. तुम्ही लवकर येऊन जावा इकडं.
तोपर्यंत स्टे ट्यून. तुम्ही मित्रांनो बघू शकतात माझ्या पाठीमागे म्हातारीचा बूट आहे आणि मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो. हा बघा गिरगाव चौपाटीचा लुक आहे आणि तुम्ही चौपाटी मधल्या पट्ट्यातून बघू शकतात. कॅमेरा लो आहे आपला, बट ठीक आहे. खाली पण जागा आहे रे जायला, खाली पण मस्त जागा. काय बोला ना.
मध्ये मेन हे गेट, मध्ये हे मेन गेट, म्हातारीचा बोट, लहानपणाची आठवण.
हा हा मी घेतोय ना. हा तुम्हाला मी म्हातारीचा बूट पण दाखवतो. माझ्या पुरा लहानपणीची आठवण आहे. मी कधीच आलो नव्हतो इकडे, फर्स्ट टाइम ह्यांच्यामुळे मी आलोय. तर आता मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघितलं असेल बट तरी पण मी तुम्हाला एकदा दाखवतो. भाई आज फुल मजा भाई. आज काय काय बघितलंय बघा. लुक ॲट दिस, म्हातारीचा बूट, असा काहीतरी बूट आहे. आता सीन बघू, गार्डन पण फिरतो. मेन अट्रॅक्शन तर तुम्हाला मी दाखवलं. बघू आता काय सीन काय नाही. तो गार्डन तर अजून खूप लांब आहे, बघू शकता. ते पुरा चारी बाजूला मस्त गार्डन आहे. आता फर्स्ट एंट्रन्सलाच होतं आणि आपण लुक तुम्ही बघाच बाई. इथं खाली जंगल आहे आणि खाली जायला पण जागा आहे मला वाटतं. हे बघा मस्त जंगल आहे इथं. वाटतं अजून चाललंय वाटतं तयारी, म्हणजे नाही का पब्लिकसाठी मस्त आहे. आणि इथून पुरी चौपाटी बघा, इथून खरी चौपाटी दिसते पूर्ण ऑल ओव्हर मुंबईची चौपाटी, ऑल ओव्हर पुरी मुंबईची चौपाटी इथून तुम्हाला दिसते ते.
लोकांना कळलं पाहिजे कोणाच्या प्लॅन झाला.
आता आम्ही पण आहे चिलीस मारतोय आणि इकडे पण तो व्हिडिओचा प्लॅन तो करायचा आहे.
इकडे.
तो व्हिडिओचा आता प्लॅन करतोच आहे. त्याच्या अगोदर थोडंसं फिरतो नाही का, चिलबिल मारतो, पहिले बघून घेतो. मी तर फर्स्ट टाइम आलेलो होते. साहेब तर इथेच राहायचे बाई, म्हणून तर ते काय लहान, हा ते बालपणीपासून इथेच नाही का त्यांचं.
लहानपणच गेलं
बोला तुम्ही जरा.
माझं, लहानपणच खेतवाडीमध्ये गेलं. आमच्या जुन्या आठवणी म्हणजे हा म्हातारीचा बोट, हँगिंग गार्डन, जे आता कमला नेहरू पार्क बोललं जातं इथे. आणि हे पाठी गिरगाव चौपाटी, इथे लालबागच्या राजाचं विसर्जन वगैरे, म्हणजे मुंबईतील जेवढे मोठे गणपती आहेत
हा हे बघा ही चौपाटी, हा ही गिरगाव चौपाटी. इथे मुंबईमधल्या मोठमोठ्या जेवढ्या पण गणपतीच्या मूर्ती आहेत त्यांचं इथे हा lalbaugcha Raja, खेतवाडीचे जेवढे पण आहे, मुंबईचा सम्राट जे मी व्लॉग काढलेला आहे त्यांचे सगळ्यांचे गणपती विसर्जन इकडे होतात.
मोठ्या मूर्ती आहे आणि म्हणजे लालबागचा राजा खेतवाडी गणपती सगळे. हा
ही पूर्ण मुंबईचं काय समुद्र आहे, अरबी समुद्र.
हा बरोबर.
बरोबर. चला आता आम्ही फोटो बिटो काढतो, मग तुम्हाला भेटतो. बोला.
स्तंभ आहे आपला.
हा बघा इथे अशोक स्तंभ आहे. जाऊ दे आता आम्ही थोडंसं फिरतोय, मी तुम्हाला पुढे दाखवायला आणलेलं आहे.
रंगीबेरंगी झाड.
तर तुम्ही बघू शकतात हा लुक. हा बघा स्तंभ, मीडिया. इथून मस्त वातावरण आहे, कडक आहे इथून मस्त बिल्डिंग बिल्डिंग दिसते कडकडीत.
हाय मस्त आहे गार्डन बिर्डन. काय बोलता? इकडे तुम्ही लहानपणी खेळायला यायचे एवढं लांबून?
हा, खेतवाडीपासून कुठे लांब आहे एवढं.
ते तर आहे. हा पण लहानपणी चालत पण जमतं ना.
हां, चालत पण यायचो ना, चौपाटीला चालत यायचो तर.
सही आहे ना भाई. तुमचा बालपण भारी होता, आमच्या एरियात बरं नाही. बघ असं काहीतरी आहे तिथे. काय डॅन्स होतो काय?
चला बघूया.
ये ना, बघायचंच आहे.
तिकडे बोललो मी.
हा, मग जाऊया ना, असं जाऊया ना फिरून.
काय आयटम गेले तिथे.
तू चला पायरीवरून चल ये.
किती मस्त आहे बघा. वा किती मस्त आहे बघा. ते यावं लागेल मला वाटतं सेकंड टाइम. मस्त टाइम फोटोग्राफीसाठी पण सही सीन आहे. हे पण काहीतरी मी आता नवीन बघितला, काय सीन आहे बघतोय गार्डनचा. हे काय पावलांचा सीन आहे. हे बघ असे काहीतरी पावलं आहे, सीन आहे. वरती पण जायचंय, वरती पण असं इथून वरती जायला आहे. बघू आता इथून वरती जायला सीड्या आहेत बोलते वरती जायला. खास असं थोडंसं वरती जायला दिसलं म्हणून इकडे आलोय मी आता. बोललो आता आलोच फिरत तर सगळं फिरून घेऊ. आणि इथून पुरं नाही काय चौपाटी दिसते खाली, तेच जायला. आता वरती जातो इथून. हे कसले रूम आहे?
तिकडे पण
इथून नाही रे,
तर बघू.
इथूनच आहे मला वाटतं. चल इथूनच आहे, बघू आता. काय कळत नाही भाई लोक काय सीन आहे. कुठून आहे? हा हे म्युझियम टाईप मला वाटतं, काहीतरी म्युझियम टाईप आहे. म्युझियम टाईप बनवलंय काहीतरी, बघू शकता तुम्ही. लिफ्ट पण आहे, आम्ही पण चालत चाललो. हा काय असं आहे फिरायला सही आहे. भाई आजच्या ब्लॉगिंगच्या नादामध्ये व्हिडिओ फटते मला वाटतं लांब होणार आहे, लॉंग. भाई मी शॉर्ट व्हिडिओचं हे केलेलं, मला तर बोलले असते बाणगंगाला जाऊ तिथून येऊ, मला काय माहित होतं साहेब एवढ्या गार्डन बिर्डन फिरवणार आहे. सही सीन आहे, मग हे पण बघायला भेटले.
ओ my God, सही है सही है भाई, फुल टॉपचं आहे, फुल टॉपचं.
हे वरती पण आहे.
हा वरती पण आहे.
वरती पण आहे.
अच्छा 2 फ्लोअर आहे त्याला, वरती पण आहे.
तू वरती पण जाऊ आपण, वरती पण जाऊ.
हा हे पण सही सीन आहे, कडक यार, मस्त.
तू वरती जाऊ.
इथून चौपाटी दिसते. हे बघा असं पण आहे काहीतरी, असं टॅरेस टाईप आहे. चल वरती जा. हा वरती पण आहे, पोरं वाचवतात वरती. चला चला वरती चला. सही आहे, 2-2 फ्लोर आहे. हा भाई वरचा टॉपचा दिसतंय वरचं, बघू आता.
अजून
हा सही आहे सही आहे.
ते दुर्बीण आहे.
वाव, इथून चौपाटी बघा, लुक ॲट दिस भाई, चौपाटी बघा इथून, फक्त चौपाटी बघा. वाव, टॉप टॉपच्या बिल्डिंग आहेत. वाव, सही सीन आहे. इथून ओल्ड चौपाटी दिसते.
हे ह्या दुर्बिणीतून ह्याच्यातून त्याच्यात बघितलं तर
हा बघायचं आहे, बट काहीतरी पैशावाला सीन आहे ना, मला नाही माहिती.
काय माहित.
बघ जरा विचार त्यांना, विचार ना काय काय सीन आहे,
काय अंकल, देख सकते. देख सकते तू कसं
बघ जरा बघ. इथून दुर्बिणीचा पण सीन आहे. काय कसं दिसतंय, सही आहे का भाई? ट्राय केलं पाहिजे, ट्राय केलं पाहिजे मला असं वाटतंय.
कुठल्या ह्याच्यात आहे ते सांग.
थांबा गॉगल घालून. अरे उलट चौपाटी दिसते फुल इथून, दिसतंय का काय
हे बघ, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
त्याच्यात? हे घे ना माझं का, इथे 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 इकडे मी बघतो, इथून नाही दिसणार मला असं वाटतंय.
दोन मिनिटं.
नाही ना, रेकॉर्ड नाही करा. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला भाई लोक, भाई शूट कसा काय वाटला भाई? जेवढे पण आयडिया होते ना, ॲक्च्युली आयडिया ती साहेबांची होती. साहेब माझ्या तिकडेच बघू शकतात, इकडे साहेब आहेत. आता काय करू, आता इथून घरी पण जायचंय, तर मी बोललो घरी जाऊन ब्लॉग एंड करण्यापेक्षा भाई इथे स्पॉटवरतीच ब्लॉग एंड करतो. तर मी एवढंच बोलेल, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, पब्लिकपर्यंत पोचवा. आणि मी असे नवीन नवीन खत्री ब्लॉग आणत राहील एकदम पद्धतशीरपणे. तोपर्यंत ब्लॉग बघा नाही काय आणि येड बघा.